नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल मोंडकर. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की मी आता कुठे आहे. माझ्या पाठी हे जे तुम्ही बघताय ना, हे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचं जन्मघर आहे. तर आता आतमध्ये जाऊन आपण बघूया की ते जन्मघर, त्यांचं राहतं घर नक्की आहे कसं आणि त्याविषयी आपण थोडी माहिती जाणून घेऊया. सावित्रीबाईंचे हे जन्मस्थान पुण्यापासून 57 किलोमीटर आणि पुणे बँगलोर महामार्गापासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावात आहे. सावित्रीबाईंचा जन्म दिनांक 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे त्यांचे वडील खंडोजी नेवसे पाटील यांच्या या राहत्या घरी झाला. 1840 साली त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्यासोबत करण्यात आला. विवाहानंतर ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शिक्षण दिले. 1848 साली त्या दोघांनी पुण्यात शाळा उघडून शिक्षणाची दारे स्त्रिया व दलितांसाठी खुली केली. सावित्रीबाई या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या. त्यांच्या या जन्मघरात आपल्याला त्या काळचे भंडारघर पाहायला मिळते. तेव्हाच्या वेळी या ठिकाणी मुबलक असा धान्यसाठा केला जायचा. तिथूनच पुढे आपल्याला सावित्रीबाईंचे स्वयंपाकघर पाहायला मिळते. सोबतच सावित्रीबाईंचा जन्म ज्या खोलीत झाला त्याचेही दर्शन आपल्याला ह्या ठिकाणी होते. सावित्रीबाईंचे हे जन्मघर पहिला ह्या अशा अवस्थेत होते, पण आता महाराष्ट्र शासनाने त्यांचे हे जन्मघर राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करून त्याचे उत्तम असे पुनर्वसन केले आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचे स्त्री शिक्षण, स्त्री पुरुष समता आणि जातीयता निर्मूलन इत्यादी क्षेत्रातील कार्य क्रांतिकारी आहे. 1863 साली स्वतःच्या घरातच बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू करून अनेक विधवांची बाळंतपणे स्वतः सावित्रीबाईंनी केली. Satyashodhak समाजाची स्थापना, बहुजनांचे शिक्षण, जातीयता निर्मूलन, Satyashodhak विवाह इत्यादी चळवळीत त्यांनी ज्योतिरावांच्या बरोबरीने कार्य केले. 1890 साली ज्योतिरावांच्या मृत्यूनंतर या सर्व चळवळीचे नेतृत्व त्यांच्याकडे आले. 1897 साली प्लेगच्या साथीत रुग्णांची सेवा करत असताना खुद्द त्यांनाच प्लेग होऊन त्यातच त्यांचा 10 मार्च 1897 रोजी अंत झाला. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्रीबाई तुम्हीच कैवारी, तुमच्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना त्रिवार वंदन. तर मित्रांनो, आता जस्ट आम्ही आतमध्ये जाऊन ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या घराचं आम्ही दर्शन घेतलं. पण सगळ्यांना आतमध्ये सोडत नाहीत, कारण काम चालू आहे वाड्याचं बऱ्यापैकी आणि रंगरंगोटीचं काम चालू आहे, त्याच्यामुळे आतमध्ये सोडत नव्हते. तर मी त्यांना रिक्वेस्ट केली की दादा प्लीज एज्युकेशनल पर्पजसाठी, लोकांना समजण्यासाठी मला फक्त एकट्याला आणि मला आणि निखिलला फक्त आतमध्ये सोडा. तर आम्ही आतमध्ये जाऊन आता ही जी तुम्ही माहिती ऐकलात, ही जी व्हिडिओ बघितलात ना, ती तुम्ही आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली आणि
ॲक्च्युली 3 तारखेला ना त्यांचं जयंती आहे, त्याच्यामुळे इथे ना तुम्ही जरा पुढे पण त्या साईडला बघाल तर सर्व त्या लोकांनी सेटअप वगैरे केलं आहे.
हे आहे, जयंती आहे. ते वगैरे मंडप वगैरे घालून ठेवलाय.
आणि त्यांचं म्हणणं असं आहे की खूप माणसं येतात इथे भेट द्यायला, त्याच्यामुळे ते आतमध्ये आम्हाला सोडत नव्हते. म्हणजे आजच्याच दिवशी हे बंद आहे, बाकी ऑल टाईम जेव्हा तुम्ही याल ना तर हे काहीतरी सकाळी 10 वाजता ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आतमध्ये सोडतात आणि बघू शकता.
सोडतात. आणि पुण्यावरून हे 60 किलोमीटर अंतरावर आहे. तर तुम्ही गुगल लोकेशनला जर टाकाल ना तर तुम्हाला नायगाव येथील सावित्रीबाई फुले जन्मस्थान करून लोकेशन येईल, तर तुम्ही या लोकेशनला भेट देऊ शकता. खूप सुंदर घर आहे. आतमध्ये स्वयंपाकघर होतं जसं तुम्ही बघितलात, परत एक खोली होती, निवासस्थानाची खोली होती, आरामगृह होता. असं खूप मोठं घर आहे, धान्य कोठार होतं. तर हा व्हिडिओ मित्रांनो ना कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. असेच ऐतिहासिक व्हिडिओ तुमच्यासमोर आपल्या चॅनलद्वारे येतच राहतील. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला आता भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन ऐतिहासिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा विजय असो.